व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर माझ्या हातात दिसतंय तुम्हाला ते कपड्याचं पार्सल आणि मीशोवरचं आहे. तर गावी गेले होते त्यामुळे 8 दिवसामध्ये जे पार्सल आलं आहे ते मला जे मदत करतात, जे शिलाईचं काम करतात त्यांनी ओपन केलेलं आहे. तर हे मी आल्यानंतर आलं आहे, हे आता मी ओपन करते. हे 5 मीटर फॅब्रिक आहे, ह्याबद्दल बरीचशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मीशोवरच्या कपड्याचा माझा अनुभव कसा आहे, कारण खूप जण विचारायला लागलेत की ताई आम्ही मागवू का, बऱ्याच जणांचे फोन येतात, फोन कधी कलेक्ट करणं होतं, कधी घाईत असेल तर होत नाही किंवा रेंजचा इश्यू होता. माझ्याकडे ज्यांनी नऊवारीचं क्लासेस केले त्यांनीही कपडा मागवले तर त्यांचाही अनुभव खूप छान आहे. ऑलरेडी हा मटेरियल मी 2दा का 3दा मागवलेला आहे, परत आलं आहे आणि तो काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. आधीचा जो कपडा आहे तो इथंच आहे, माझ्याजवळच ठेवला आहे मी. त्याचं मी मला वाटतं हा कॉडसेट शिवलेला, मी माझ्यासाठी पण शिवलेला, I think त्याचा व्हिडिओही केलेला आहे, तुम्ही पाहू शकता आणि ऑर्डरसाठी मागवले. हा हातात आहे आणि आधीचा किती राहिला कपडा माझ्याकडे तेही दाखवते. थोडासाच राहिला, कॉडसेटला कपडा जास्त लागतो, हा 5 मीटर असतो, थोडाफार कमी असतो, म्हणजे एक कॉडसेट होऊन थोडासा कपडा राहतो. हा जो हातात आहे तर हा मागवला. आता ह्याचा कॉडसेटच शिवायचा आहे, कोणाचा फ्रॉक आहे, जसे ऑर्डर देतात तसं मी ते कपडा मागवत आहे. कपडा यायला खूप वेळ जातो हेही मी तुम्हाला सांगते. मीशोवरून कपडा यायला खूप वेळ जातो, त्यामुळं ऑर्डर मी मागवून ठेवत नाही, जेव्हा ऑर्डर येतात तेव्हाच मी ऑर्डर हे करते. आणि शक्यतो हा फॅब्रिक म्हणजे मिळून जातो. आणि मी जे लिंक दिले त्याच्यावरूनच मागवा. लिंकमध्ये खूप जणांची गडबड व्हायला लागली, होतं का सेम दिसणार आहे. मीशोवरती मला वाटतं बरेचसे असे शॉप असतील त्याच्यामध्ये, तर क्वालिटी वाईज जसं तुम्ही सेमी ओरिजिनल हे घेतात त्याच्यानुसार आम्ही जिथून मागवतो ते खात्रीपूर्वक आहे, आणि जिथून सुरुवातीला मागवलं तिथूनच मागवते, त्याची लिंक देते, तुम्हाला हवं असेल तर त्याच्यावरून मागवा. खूप छान रिप्लाय आला तुमचा सगळ्यांचा, बऱ्याच जणांनी मटेरियल मागवले जे मी लिंक दिले आणि ड्रेसेस शिवलेत. तर खूप अनुभव ज्यांनी शिवले त्यांचा तर चांगला आहे, माझा तर चांगलाच आहे. कारण मी सगळेच कपडे हाताळते, म्हणजे पातळ असू दे, जाड असू दे, कॉटन असू दे, सिल्क असू दे, स्लिप होणारे असू दे, साटिन असू दे, कारण आमचा व्यवसाय असतो आहे, कुठल्याच कपड्याला आम्ही नाव ठेवू शकत नाही. पण नवीन शिकणाऱ्यांसाठी हा कपडा खूप चांगला आहे. जेव्हा ऑर्डर असतात तेव्हाच मी हे मागवते. बऱ्यापैकी स्वस्त बसतात हे ड्रेसेस, हेही सांगते तुम्हाला. वन पीस तुम्हाला नॉर्मल फ्रॉक असेल तर म्हणजे वन पीस 3/4 आपला 500पर्यंत बसतो, तोही फुल घेरवाला. 400मध्ये पण नॉर्मल टॉप बसू शकतो. त्याच्यानंतर कॉडसेट आहे तो 750, 600, 750 असा बसतो. जसा कपडा लागेल तसा कपडा किती जातो आणि शिलाई त्याच्यावरती ह्याचं रेट मी ठरवते. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये अस्तर वापरत नाही, गरज नाही अस्तर वापरण्याची. त्यानंतर अजून एक आहे ज्याला खूप जणांनी प्रश्न केलेत, ह्याची लिंक देते. शक्यतो जेवढे मागवले तेवढ्यांची लिंक देण्याचा मी प्रयत्न करते. हा आहे कलमकारी, हे मी परत मागवलं, म्हणजे आता हा तुकडाच दिसतोय पण हा मला वाटतं हा मी शिवलेला आहे, परत शिवलेला आहे, खूप छान दिसतो, रपटप आहे. ह्याच्याबद्दल डिटेल माहिती दिली मी, म्हणजे कपडा मी पाण्यात भिजवला, त्यानंतर त्याचा कलर जातो का हे पाहिला, आणि मी सुद्धा ज्यांचं शिवून दिले त्यांनी 2-3दा धुतला, म्हणजे हाताने, वॉशिंग मशीनला नाही, आणि काय बोलतो आपण पावडर निरम्यामध्ये, म्हणजे त्याच्यात भिजवून, म्हणजे जो काही कपड्याचं पावडर येतं वेगवेगळ्या कंपनीचं, पण आम्ही लहानपणी होतो तेव्हा निरमा हे प्रसिद्ध होतं, त्यामुळं माझ्या तोंडात निरमाच येते हे सांगते. तर भिजवून ठेवायचं नाही, पटकन पाण्यात घालायचं, थंड पाण्यात धुवायचं आणि सुकवायचं. हे जे कॉटन कलर फिक्सर काहीतरी येतं लिक्विड, ते तुम्ही वापरलं तर कलर खूप छान टिकतो, उन्हात घालायचं नाही, हे तुम्हाला सांगितलं मी. हा आहे, हा आहे, हा कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, जे आहे ते जेन्युइन मी तुम्हाला सगळं सांगते. आणि त्याच्यामध्ये हे जे मटेरियल आहे, थांबा दाखवते, हे मटेरियल परत परत मागवलेत. हा मागवलेला आहे, हा परत मागवलेला आहे, हा परत मागवलेला आहे आणि हा पण मागवलेला आहे. मी जो दाखवते त्यालाच ऑर्डर येतात असं व्हायला लागले. तर मी वेगवेगळे मटेरियल आता मागवते, कारण गावी गेले होते, प्रचंड थकवा आलेला मला. कधी असं होत नाही, पण काही इश्यू असतात आपले वैयक्तिक, त्याच्यामुळं आपण थोडेसे डिस्टर्ब होतो, आणि त्याचा शरीरावर परिणाम होतो. तसं माझं थोडंसं फिरणं बिरणं झालं. मी इकडे कपडा व्यवस्थित ठेवते, तुम्हाला कॅमेरा दिसत नसेल पण माझा आवाज येत असेल. आल्यानंतर लगेच कामाला सुरुवात केली, थोडं थोडं करते, तर थोडंसं म्हणजे थकवा तर आहेच आहे, आणि परत कामं होत नाहीत फास्ट असं. कधी तर मी त्याचं रिझनही सांगेल तुम्हाला, कारण एक टेलरिंगचा हा व्यवसाय असा आहे की जे ऑर्डर दिले त्यांना वेळेत लागतं, पण तुमची तब्येत कधी खराब असेल किंवा तुमचे काही मेडिकल इश्यू असतील, खूप सिरियस नाही पण असू शकतात, सगळ्यांचं आहे, शरीर आहे म्हणजे काय ना काय तुम्हाला ते असतंच. मग त्याच्यामुळं माझं थोडंसं <coughs> ऑर्डरमध्ये मागे पुढे झालं आहे, पण शक्यतो सगळ्यांनी समजून घेतलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. तर ह्याचे सगळ्यांची लिंक देते. तर माझा तर अनुभव ह्याच्या Meeshoo हॉलचा खूप छान आला. ज्यांचे काही ड्रेसेस शिवले कोणाची तक्रार नाही आले, सगळे जसं डिझाईन सांगितले त्यानुसार शिवले, म्हणजे माझ्या मनाची एकही मी डिझाईन केलेलं नाही आहे. जसं त्यांना कॉडसेट हवा आहे कॉडसेट, वन पीस हवा आहे वन पीस, फ्रॉक हवे असतील फ्रॉक, मला वाटतं नायरा कट आहे, अम्ब्रेला फुल कटला खूप जास्त मागणी आहे आणि त्याच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ खूप जण विचारतात. सुरुवातीला शिवताना मी केला नव्हता, आत्ता येऊन मी घरी पण येऊन 2च दिवस झालेत, व्हिडिओ एडिट करायला पण वेळ नाही. गावाकडे गेल्यानंतर इतके जास्त मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. इव्हन मला वाटतं मी 21 ते 23 तारखेपर्यंत गेलेलं लग्नाचं थोडंफार थोडंफार घेऊन, कारण कॅमेरा का हातात घेऊन होत नाही, कारण खूप वर्षांनी सगळेजण भेटतात, कार्यक्रम महत्त्वाचा असतो, सगळ्यांशी बोलणं महत्त्वाचं असतं, त्याच्यामध्ये व्हिडिओ काढणं बरेच जण अनकम्फर्टेबल असतात. त्याचा एक व्हिडिओ शूट केला, ललिताच्या घरी गेलेला तो एक व्हिडिओ शूट केला, त्यानंतर मामाकडचा, असे मिळून 5-6 केलेत मी. होते 10 दिवस. अगर मी तसं मी करायला गेले तर रोजचे 2-2 व्हिडिओ होतात गावाकडे, कधी कधी 3-3 होतात, पण ह्यावेळेस त्या गोष्टीला कुठंतरी थोडंसं मला बाजूला सारावं लागलं. त्याचा रिझन मी तुम्हाला लवकरच सांगेल, काय कारणं होते त्याच्यामुळे मला ते जमलं नाही. आणि बरेचसे कामं जे होते ते झाले, पण पावसामुळे बरेचसे कामं माझे राहून पण गेले. पण मला इकडे येणं गरजेचं होतं. आल्यानंतर पटकन कामाला सुरुवात मी नऊवारीसाठी केले, पण त्यानंतर मला प्रचंड थकवा जाणवत होता. तर मी जेव्हा डॉक्टरांना विचारलं, डॉक्टरांनी स्ट्रिक्टली मला सांगितलं आहे, म्हणजे आजचा व्हिडिओ जो दुसऱ्या दिवशीचा मी करते, की तुम्हाला कमीत कमी 5-6 दिवस तुम्हाला आराम घ्यावा लागेल, त्याशिवाय तुम्ही कामाला लागू नका. पण मी थोडं थोडं करणार आहे. ह्या चेहऱ्यावरती जे दिसतं ना <laughs> ते हसू जे दिसतं ना, त्याच्यामागे बरेचसे हे असतात, म्हणजे काय बोलतात कारणं असतात. आत्ता मला हसायला येतं डॉक्टरांचं. जेव्हा मी डॉक्टरांकडे गेले होते, मला इथं थोडंसं तोंड आलं आहे, त्यामुळे मला बोलायला जमत नाही आहे. डॉक्टर बोलतात कधी पण आपण घरापासून जेव्हा बाहेर जातो, फिरायला जातो, कार्यक्रमाला जातो, माणूस फ्रेश होऊन येते. तू अशी कशी की तू थकून आलेस? मी म्हणले मी थकून आले, मी तुम्हाला कारण नंतर सांगते. कारण कधी कधी होऊ शकतं, तुम्ही जसं प्लॅन करता ना तसं ते वर्क होत नाही, मग कुठंतरी चिडचिड होते, कुठंतरी काहीतरी अशा घटना घडतात की त्या मनाला लागून जातात, त्यातून निघणं थोडंसं कठीण होतं. असं काय असतं, वैयक्तिक जास्त करून व्हिडिओमध्ये मी शेअर करत नाही, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. पण माझ्या आवाजावरून, माझ्या अवतारावरून तुमच्या लक्षात येत असेल की मी खरंच गावाकडून आल्यानंतर प्रचंड थकले, मला आरामाची गरज आहे. ऑर्डर ज्यांचे आहेत वटपौर्णिमेचे त्यांचे सगळ्यांचे मी पूर्ण करणार आहे, त्याला मला हेच नाही. मी डॉक्टरांनी 5-6 दिवस सांगितले, मी 2-3 दिवसामध्ये परत कामाला सुरुवात करेन. कारण काय, मोठ्यांचे आशीर्वाद आणि कुठंतरी आपल्या पाठीमागे देव असतो आणि त्याला ती काळजी असते आपली की नाही बाबा हिला काम केलं तरच हिला बरं वाटतं. मी खरंच सांगते, माझे रुटीनचे कामं झाले तर मला बरं वाटतात, नाहीतर नाहीच जमत. बिना कामाचं बसणं निवांत हा प्रकारच नाही आहे माझ्यामध्ये. ॲक्च्युली तो असायला हवा पण नाही आहे. तर मिशोवरचा माझा अनुभव मी तुम्हाला सांगितला. हा पॅकेट मी तुमच्यासमोर ओपन केला. तर काय फरक पडतोय का धुतल्यानंतर? थांबा बरं एक मिनिट, पाहूया. थोडासा मला वाटतो फेंट वाटतोय थोडासा, असं मला वाटायला लागलं. काय माहिती की वेगवेगळं हे असू शकतं.
नाही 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 नाही, लाईटीमुळे काय फेंट वेंट झालेला नाही आहे. झाला तर झाला, कितीच आहे, 750चा हा ड्रेस आहे, कॉटसेट आहे. तर इतका छान तुमचा सगळ्यांचा रिप्लाय आला आणि मी तिकडे असतानासुद्धा तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं. फोनमध्ये रेंज नव्हता, कोणाला रिप्लाय देऊ शकत नव्हते, कुणीही ऑर्डर कॅन्सल केला नाही. त्यांनी मी जायच्या आधी सगळ्यांना सांगते, पण माझे तिकडे गेल्यानंतर दिवस वाढले. मी गेले होते 5 दिवसासाठी, पण मला राहावं लागलं 8 ते 9 दिवस. मला वाटतं 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. माझे 4-5 दिवस वाढले, मी नंतर सांगते तुम्हाला. त्यामुळे माझं सगळं कामाचं थोडंसं हे झालं आणि आल्यानंतर आराम करणं हे गरजेचं आहे. तर मीशो हॉलचा जो काही अनुभव आहे, मला अनुभव विचारला होता बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपवरती, माझा खूप चांगला आहे, कुठल्याही कपड्याची तक्रार नाही. मी जेवढे शिवून दिले आणि जे शिवलेत माझे पाहून त्यांचंही कुठलंच तक्रार नाही. तर सगळ्या ह्याची मी लिंक देणार आहे, जेवढे मागवलेत. बऱ्याच व्हिडिओखाली लिंक मला वाटतं ते दिलेले पण मिस झालेत, मला व्यवस्थित देता आलं नाही, असं काहीतरी झालं. जे मी लिंक दिले त्याच्यावरून मागवा, तर तो कपडा तुमच्यासाठी खूप बेनिफिट आहे शिवण्यासाठी. आणि तुमचं जे काही म्हणजे अनुभव आहे तुम्ही व्हॉट्सअपवरती माझ्याशी शेअर करता. माझं विचारलं होतं मी सगळ्यांना व्हॉट्सअपवरती, आता समजा 50 जणांनी विचारलं तर सगळ्यांना उत्तर देऊ शकत नाही, त्यासाठी मी खास व्हिडिओ केला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाकडचे व्हिडिओ मी एडिट करत आहे, एक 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 येतील. हा तो व्हिडिओ मिक्स मॅच करू, म्हणजे एका दिवसा रेग्युलरचा एका दिवशी तो. आत्ता मी इकडं आलेले आहे, 2-3 दिवसानंतर मी कामाला सुरुवात करणार आहे. त्यामुळे तुमचे जे काही ऑर्डर असतील पोचतील आणि तुम्हाला जे काही ऑर्डर द्यायचे असतील तुम्ही देऊ शकता. माझा नंबर आहे 9422666530 होते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.